असताना आपल्याला तण व्यवस्थापनाचं ध्यान देणं गरजेचं आहे. तर तण व्यवस्थापन करण्यासाठी आपली पेरणी झाल्यानंतर लगेच आपण पेंडामिथिलिन हा एक घटक आहे, सहाशे ते सातशे मिली एकरा एका एकराला ते प्रमाण आपण वापर वापरलं पाहिजे. सातशे ते आठशे रुपये आपल्याला एकरी या पेंडामिथिलिन तणनाशकाचा खर्च येतो. तर याचा वापर करत असताना आपण दीडशे मिली म्हणजे दीडशे लिटर पाण्यामध्ये याचा फवारा केला गेला पाहिजे. सहाशे ते सातशे एम एल दीडशे लिटर पाण्यामध्ये टाकून एका एकरामध्ये त्याचा फवारा करावा. हे फवारा करत असताना त्या जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे, परंतु ओल जर नसेल तर तुम्ही हरभरा पेरून लगेच त्याच्या मागे तुम्ही टप्पा लावू शकता स्प्रिंकलरचा, म्हणजे तुषार सिंचनाचं तुम्ही ती जमीन ओली करून तुम्ही त्या तणनाशकाचा रिझल्ट त्या ठिकाणी मिळू शकता. कारण की हे तणनाशक काय करतात तर एक लेअर तयार करतात, कवच तयार करतात आणि तणाला अंड्यात मारतात. आणि जर त्या ठिकाणी ओल जर नसेल तर हे रिझल्ट देत नाही, जमिनीमध्ये ओलावा नसेल तर हे पेंडामिथिलिन रिझल्ट देत नाही. म्हणून तुम्हाला हे पेंडामिथिलिन जर तुम्ही तण व्यवस्थापनासाठी वापरत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला पेरणी आधी जमीन ओली करून पेरणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला पेरणी केल्यानंतर लगेच त्या ठिकाणी मागून पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने केलंच तर तुम्हाला हे पेंडामिथिलिन रिझल्ट देईल, नाहीतर तुम्ही नुसतंच जर फवारून देसाल तर ते तुम्हाला रिझल्ट देणार नाही. ही शेतकरी बांधवांनी गोष्ट लक्षात घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण आपलं तण व्यवस्थापन करायचं.